नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की संगीता आणि दिनकरराव यांना त्यांची मुलगी म्हणजेच काजल हिचा आता अभिमान वाटू लागलेला आहे. ते दोघंही काजलसाठी खूप आनंदी आहेत. तर काजलने असं कोणतं कृत्य केलं आहे बरं ज्याचा अभिमान या दोघांना वाटू लागलेला आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहेत. तर आपण पाहत आहोत की दिनकरराव आणि संगीता हे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात दिनकररावांच्या डोळे चेकअपसाठी. डोळे चेक केल्यानंतर डॉक्टर त्यांना म्हणतात की दिनकररावांना मेजर प्रॉब्लेम आहे, जस्ट टेम्पररी हे ड्रॉप देतो आहे, त्यांना थोडाफार आराम मिळेल, परंतु ऑपरेशन करणं कंपल्सरी आहे, त्याशिवाय त्यांना बरं वाटणार नाही असं सांगतात आणि ते ड्रॉप लिहून देतात. इकडे बाहेर आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतंय की काजलने त्यांची फी पे केलेली असते आणि संगीता म्हणते, अगं तू फी पे केली, तुझ्या आईबाबांकडे तेवढे तरी पैसे आहेत स्वतःच्या खर्चासाठी असं म्हणते. त्यानंतर काजल म्हणते की हे पण माझ्या कमाईतले स्वतःचेच पैसे आहेत ना, कारण तुम्ही लोक काही वेगळे नाही आहेत, तुमच्यावर खर्च केला म्हणजे माझ्यावरच खर्च केल्यासारखा आहे ना, आपलीच माणसं आहे, आपण एकच आहोत असं काजल म्हणते. आणि दवाखान्यातलं जे काही बिल आलेलं असतं त्याचा सर्व खर्च ती पे करते. यामुळे या दोघांनाही खूप अभिमान वाटू लागलेला आहे.